नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे कच्चा रवा घेतलेला आहे मोठी एक वाटी. तर आपल्याला स्वच्छ हा रवा करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तीन चमचे दही टाकते, अर्धी वाटी टाकलं तरीही चालेल. आता दही आपल्याला रव्यामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता मी अशा प्रकारे मिक्स करून घेते. दह्याच्या गाठी अशा प्रकारे फोडून आपल्याला छान रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता दही रव्यामध्ये छान मिक्स झालेलं आहे. आता इथे मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर पाणी आपल्याला थोडं थोडं टाकायचं आहे याच्या रव्यामध्ये आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकताय एकदम पाणी घालू नका, थोडं थोडं पाणी घाला आणि मिक्स करत राहा. जास्त पातळ करायचं नाही, दाटसर आपल्याला हे बॅटर करून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून मी छान ह्याचा प्र-, अशा प्रकारे गोळा बनवून घेतलेला आहे. पाहू शकताय मी ते अशा प्रकारे आपल्याला रवा छान भिजून घ्याय-, घ्यायचा आहे. तर इथे मी रवा छान भिजून घेतलेला आहे. आता हा रवा आपल्याला दहा ते पंधरा मिनिटासाठी छान भिजायला ठेवायचा आहे. रवा मस्त फुगेल. आता त्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहे आणि आता मिक्स करणार आहे. आता मीठही रव्यामध्ये छान मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला याला झाकून दहा ते पंधरा मिनिटासाठी साईडला ठेवायचं आहे. तिकडे रवा छान भिजतोय तोपर्यंत आपण इकडे चटणी बनवून घेऊयात. तर इथे मी एक कढई घेतलेली आहे. त्या कढईमध्ये आपल्याला टोमॅटो ठेवायचे आहेत. तर एका टोमॅटोचे दोन भाग केलेले आहेत मी आणि अशा प्रकारे आपल्याला कढईमध्ये ठेवायचे आहेत. त्याच्यावरून मी एक मोठा चमचा तेल टाकलेला आहे. तेल टाकून आपल्याला दोन ते तीन मिनिटासाठी टोमॅटो झाकून ठेवायचे आहेत. तर गॅस आपल्याला स्लो ठेवायचा आहे. स्लो गॅसवर टोमॅटो मस्त आपले तळल्या गेलेले आहेत. पाहू शकताय त्याचे पूर्ण जे कवर आहे ते निघत आहे सहज. आता सगळ्या टोमॅटोचे आपल्याला कव्हर अशा प्रकारे काढून घ्यायचे आहेत. तर सगळ्या टोमॅटोचे कव्हर काढून मी एका बाउलमध्ये टोमॅटो काढून घेतलेले आहेत. गरमागरम टोमॅटोचा आपल्याला पूर्ण अशा प्रकारे बारीक करून घ्यायचा आहे. तर मॅशरने मॅश आपल्याला अशा प्रकारे मॅश करून घ्यायचा आहे. तर पूर्ण टोमॅटो आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. तर छान शिजल्या गेल्यामुळं किंवा भाजल्या गेल्यामुळं टोमॅटो लगेच बारीक होतात. आता इथे गॅसवर मी अजून एक कढई ठेवली आहे. त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकलेला आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि लसणाच्या चार ते पाच पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. आता लसूण पण आपल्याला छान कडून घ्यायचा आहे तेलामध्ये.
लसूण छान तेलामध्ये कडलेला आहे. त्याच्यानंतर इथे मी एक कांदा बारीक चिरून घेतला होता, तो कांदा आपल्याला तेलामध्ये टाकायचा आहे. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला छान तळून घ्यायचा आहे कांदा. कांदा लगेच मऊ पडतो. कांदा छान तळला गेलेला आहे, पाहू शकता अशा प्रकारे तळून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर दोन ते तीन मिरच्या मी खलबत्त्यात ठेचून घेतल्या होत्या, तुम्ही मिक्सरला फिरवलं तरीही चालेल. आता मिरची आपल्याला छान परतून घ्यायची आहे. तर मिरची मिरचीही छान परतल्या गेली आहे. त्याच्यानंतर जे आपण टोमॅटो छान मॅश करून घेतले होते ते आपल्याला टाकायचे आहेत आणि टोमॅटो छान आपल्याला ह्या चटणीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. वरून आपल्याला हिरवीगार अशी कोथिंबीर टाकायची आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि आपली टोमॅटोची झटपट अशी रेसिपी तयार आहे. चवीला ही चटणी खूप छान लागते. पाहू शकताय टोमॅटोची चटणी एकदम काही मिनिटांमध्ये रेडी झालेली आहे. आता तुम्ही गॅस बंद करू शकता आणि ह्या चटणीला गरमागरम सर्व करू शकता. तुम्ही ह्या चटणीला चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही सर्व करू शकता. पण आपण आता ह्या चटणीला वेगळ्याच कामासाठी यूज करणार आहोत. तर आता इकडे पाहूयात आपला रवा भिजलाय का. तर पाहू शकता रव्याला किती छान जाळी सुटलेली आहे. रवा छान भिजल्या गेलेला आहे, पण थोडंसं बॅटर घट्ट झालेलं आहे, म्हणून आपल्याला अजून पाणी टाकायचं आहे आणि हे बॅटर थोडं पातळ करून घ्यायचं आहे. पाहू शकता मी अशा प्रकारे पातळ करून घेते. इडलीचं बॅटर कसं असतं किंवा डोस्याचं कसं असतं तितकं आपल्याला पातळ करायचं आहे, जास्त पातळ करू नका. पाहू शकता बॅटर छान पातळ झालेलं आहे. आता मी ह्याच्यात खायचा सोडा टाकणार आहे अर्धा चमचा. खायचा सोडा टाकून आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे छान मी मिक्स करून घेते. आता खायचा सोडा छान मिक्स झालेला आहे. आता इथे एका कुकरच्या डब्याला मी बटर पेपर लावून घेतलेला आहे आणि वरून तेल ग्रीस केलेलं आहे. तुम्ही ही प्रोसेस ताटामध्ये पण करू शकता. जर खोल ताट असेल तर खालून तेल लावून घ्यायचं फक्त आणि अशा प्रकारे टाकायचं आहे. तर एकदम बॅटर जास्त टाकू नका, फक्त त्याचा जे खालचा भाग आहे तो अशा प्रकारे कव्हर करून घ्यायचा आहे. पाहू शकता खालचा मी पूर्ण भाग कव्हर केलेला आहे, एकदम जास्त पीठ टाकलेलं नाही आहे, फक्त खालचा भाग कव्हर होऊजेपर्यंत पातळ असं आपल्याला लेअर द्यायचा आहे. आता आपल्याला हे तर कढईत ठेवायचं आहे. त्याच्यासाठी मी इथे कढई ठेवलेली आहे गॅसवर, त्याच्यात एक ग्लास पाणी घातलेलं आहे. त्याच्यावर आपल्याला स्टँड ठेवायचा आहे. स्टँडवर आपल्याला हे कुकरचा डबा ठेवायचा आहे. आता आपल्याला झाकायचं आहे. पाच मिनिटासाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे, म्हणजे खालचा जो बॅटर आहे आपण टाकलेलं तो थोडंसं घट्ट व्हावं. पाच मिनटं मी झाकून ठेवलेलं आहे. पाच मिनिटानंतर आता उघडते, पाहू शकताय खालचं जे वाफलेलं आहे एकदम असं आपण दाबले तर हाताला आपल्या पीठ नाही लागत आहे. तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, जे आपण टोमॅटोची चटणी बनवून ठेवली होती ना त्या चटणीचा आपल्याला वर अजून एक थर द्यायचा आहे. पाहू शकताय पातळ असा मी टोमॅटोच्या चटणीचा थर देते. जर अजून तिखट बनवायचं असेल तर तुम्ही हिरवी चटणी बनवू शकता किंवा हिरवी दाटसर घट्ट जर चटणी असेल तर तुम्ही त्याचाही एक थर देऊ शकता. पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे दोन तीन थर देऊ शकताय, पण इथे मी दोनच थर देते. आता आपल्याला पूर्ण चटणीचा थर देऊन घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला वरून अजून जे आपण बॅटर ठेवलं होतं रव्याचं ते आपल्याला टाकायचं आहे अशा प्रकारे. त्याचा अजून एक वरून अशा प्रकारे मी थर देऊन घेते. सगळीकडे आपल्याला अशा प्रकारे पसरवून घ्यायचं आहे. आता मी अशा प्रकारे छान रव्याचा वरून थर दिलेला आहे. आता आपल्याला अजून झाकून ठेवायचं आहे चार ते पाच मिनिटासाठी. थोडंसं पाणी खालचं कमी झालं होतं म्हणून मी अजून अर्धा ग्लास पाणी घातलेला आहे. आता आपल्याला पाच मिनटं याला झाकायचं आहे आणि पाच मिनिटानंतर पाहूयात. आता पाच मिनटं झालेले आहेत, उघडते, पाहू शकताय रेडी झालेलं आहे आपलं हे पण. आता याला खाली उतरून घेते, गॅस बंद करते आणि आपल्याला ते खूपच गरम आहे, गरम गरम नाही निघणार म्हणून आपल्याला याला थंड होऊ द्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनटं थांबूयात, त्याला थंड होऊ देऊयात. आणि आता ह्याच्या कडा मी अशा प्रकारे मोकळ्या करून घेते. चाकूने आपल्याला ह्याच्या कड्या मोकळ्या करायच्या आहेत म्हणजे पटकन निघेल. आता एक ताट आपल्याला त्याच्या तोंडाला लावायचं आहे आणि उघडा करायचा आहे. आता खालून जे बटर पेपर लावलं होतं ते आता मी इथे काढून घेत आहे. इथे पूर्ण बटर पेपर मी आता काढून घेतलेला आहे. आता ह्याला अशा प्रकारे करून घेतलेला आहे मी. तुम्हाला आवड तसं तुम्ही हे कापून घेऊ शकता. तर मी असे चौकोनी भाग करते याचे. पाहू शकता मी अशा प्रकारे कापून घेते. एकदम असं साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला कापायचं आहे, जास्तही हे नाही आहे. आणि इतकं छान झालं आहे ना, ह्याचा खमंग वाससुद्धा घराने असं पसरलेला आहे.
आणि मस्त फुगलेला आहे रवा आपला, एकदम जाळीदार झालेला आहे. तुम्हाला काढून दाखवते ह्याच्यामधला एक. पाहू शकता आतमध्ये टोमॅटोची चटणी मस्त बसलेली आहे आणि चवीलाही अप्रतिम झालं होतं. नक्की ट्राय करा, ही न्यू रेसिपी आहे. आणि कोणी नवीन असेल माझ्या चॅनलवर तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. प्लीज सबस्क्राईब करा. Bye bye.